Bhandara जिल्ह्यामध्ये रविवारी पावसानं जोरदार स्वरूपाची हजेरी लावली आहे आणि यामुळे Bhandara शहरामधील जे एम पटेल कॉलेजच्या मागे असलेल्या मिस्किन टॅक तलावाची आवार भिंत खचल्याचं पाहायला मिळालं. तलावामधील पाणी ओसंडून वाहू लागलं आणि यामुळे नजीकच असलेल्या गांधी विद्यालयाच्या मैदानामध्ये पाणी साचून तलावाचं रूप आल्याचं सुद्धा दिसलं. या तलावामधून वाहणारं पाणी रस्त्यावर आलं आणि त्यामुळे रस्त्यावर दोन ते तीन फूट पाणी वाहताना पाहायला मिळालं.
पुढे समोर मिस्किन टँक गार्डनचा तलाव फुटला ना, जे एम पटेलच्या रोडवर बहुत पाणी आहे.
प्रवाशांना प्रवास करताना त्रास सहन करावा लागतोय आणि या घटनेमुळे नगर परिषदेच्या व्यवस्थापनावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. रस्त्यावर आलेलं पाणी आपण दृश्यांमध्ये पाहतोय. बातमी आहे भंडाऱ्यामधून. मिस्किन टॅक तलावाची मातीची भिंत खचली आणि त्यामुळे हे पाणी सगळं रस्त्यावर आलेलं आहे.
कौन सा तालाब टूटा है? मिस्किन टैंक वाला। ठीक है, चलो
नीचे का येलो येलो इधर चलो.
चलो चलो, मैं ले रहा हूँ, ले रहा हूँ.
भंडाऱ्यामधली घटना आहे. मिस्किन टॅक तलावाची मातीची भिंत खचलेली आहे आणि कशा प्रकारे पाणी रस्त्यावर आलेलं आहे आपण दृश्यांमध्ये पाहतोय.
पुढे समोर
या संदर्भात आणखी जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय यांच्याकडून.
मिस्किन टँक गार्डनचा तलाव फुटला ना, जे एम पटेलच्या रोडवर बहुत पाणी आहे.
अक्षय, दृश्य तर आपण पाहतोय, मात्र यामुळे कशी गैरसोय होतीये या नागरिकांची, प्रवाशांची?
नक्कीच Bhandara जिल्ह्यात रविवारी पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. त्यामुळे काही सखल भागामध्ये शहरात पाणी साचले होते. तसेच Bhandara शहरातील जे एम पटेल कॉलेज जवळच्या मिस्किन टँक तलावाची आवार भिंत खचल्याने तलावातील तलावातील पाणी ओसंडून वाहू लागले. त्यामुळे नजीकच्या चौकामध्ये तलावाचे स्वरूप आले आहे. गांधी विद्यालयाच्या मैदानात पाणी साचले असून यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे.
अगदी धन्यवाद अक्षय दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. बातमी पाहत होतो भंडाऱ्यामधून.
पुढे समोर.